आम्ही कुठे चाललो सगळेजण माहिती का? आणि ताई आहे शिवमला आम्ही चाललो डान्स बघायला गॅदरिंग.
डान्स बघायला.
तर उषाताई हसरीला घेऊन पुढे गेली असेल, मग आणि ताई मी आणि दिदी आहे, आम्ही सगळेजण. तर असं चाललोय आता कार्यक्रम बघायला. तर दिदी कुठे आहे माहिती? दिदी इकडे ग, दिदी का इकडे बघितलं का? तर चला, झालं का
रामाचं गाणं सुरू झालं.
अय, थांबा थांबा, आम्हाला सोडून चालल्या काय?
सुरू? आता बाय, आणि मला वाटलं तुम्ही गेला. चल बघितलं का पोरीचा डान्स आणि बाई मागच आहे अजून.
अयो बघा, मी घरीच कुलूप लावते, कुकर लावला होता मी. आई बाई मला सोडून चालली. मी मी म्हणलं मामी तुम्ही सगळे आले असताना सांग का बरं मामी काय आम्ही केलता फोन मामीला, मामी म्हणली बरं नाही मला म्हणून.
मामी नाही म्हणले आहेत वाटते. हा, मला वाटलं तुम्ही पुढे चल. मग आम्ही सकाळीच आणि त्याला म्हणलं आपण बघायला जाऊ, उषाताई जायला आधी, मग आपण मागणं जाऊयात.
अयो हा हा नाही मी केलता फोन. तुम्हाला कोण सांगितलं का? तुम्हाला दीदी म्हणत होती यायचं मग?
नाही दीदी म्हणली, मग आम्ही रात्रीच आणि ताई काल म्हणलं होतं आम्हाला जायचंय बघायला, मला आवडतं डान्स कार्यक्रम बघायला.
होय का? ए गाड्या अहो तिला मागाशी गाडीवर सोडून आले आणि मी कुकर लावला होता वेळ.
मला काय माहित का, लहान लहान मुलींना डान्स करताना चांगला डान्स बसवलेला असतो, बघायला छान आवडतं.
हा
आणि छान लहान मुली असतात, चांगलं नाचतात.
जाऊ द्या, गावात कुठे जायचंय आपल्याला, इथं तर जायचंय. बरं झालं आल्या तुम्ही.
हा चला चला लवकर. हासरीला पुढे सोडून आलात का आधी?
हा मी आवाज ऐकला तुमचा निघाल्यावर, म्हणलं हे चाललेलं दिसत, पण मी बाहेर नाही आले, कुकर चालू होता माझा म्हणून नाही आले.
हा होय, आम्हाला वाटलं आकाच स्वयंपाक करत असेल.
हा नाही नाही मीच होते.
होय,
हा मग पुन्हा म्हणलं चल चल पळत पळत गाठू त्यांना, म्हणून आम्ही दोघे आलो.
मग म्हणजे आवाज ऐकून थांबा म्हणायचं, आवाज ऐकल्यावर थांबा म्हणायचं ना, आम्ही थांबलो नसतो.
हा अहो म्हणलं आता तुम्ही की चाललाय पुढं, मग जाऊ द्या म्हणलं मामी शोभाताई आहेत मागं येता येईल. मामीला बरं नाही हो, फोन केलता मामी म्हणली बघू झाल्यावर येईन म्हणली थोड्या वेळ.
हा बरं चला
चला मग चला लवकर चालू झालं.
रामाचं गाणं चालू झालं.
चला चला चला. हा रामाचं गाणं, ह्याचा पण कार्यक्रम होता का शिवम? तर ह्याचा पण राम बनला होता हा पण.
मी राम बनलो होतो.
रुसून बसायचा बाई
ह्यांचा झाला आधी गॅदरिंग, पुन्हा हिंदवीचा, पुन्हा ह्यांचा चालू आहे आता.
मला तर का नाही
आता अजून सव्वीस जानेवारीला आहे ना काहीतरी, हा का नाही?
नाही अजून सोन्या मामाला राहिले बघा, सोन्या मामाला फोन करते.
हा, सव्वीस जानेवारीला आमची ती आहे ना एक्सरसाइज.
सोना मामा रुसल पुन्हा.
सोन्या मामा रुसन बाई.
चला संपलं गाणं रामाचं.
संपलं रामाचं गाणं.
तर असं डान्स बघायला चाललोय, स्वयंपाक नाही काय नाही काय नाही, आल्यावर स्वयंपाक करायचा आहे.
चला की मग आता चला चला.
चला.
हो का कसं गाण्याचा आवाज बिवाज यायला लागला.
हा हसरीचं कोणतं गाणं आहे आपल्या?
हासरीचं पिंगा डान्स आहे, पिंगा.
पिंगा.
पिंगा पिंगा डान्स.
हा भारी लय छान मेकअप करून गेली.
होय, तर चला बाय.
हॅलो अरे केव्हा येतो मामा? काल एवढा प्राण प्रतिष्ठा झाली रामाची, जय तरी म्हणावं तिथे.
<laughs> जय श्रीराम बोलो.
जय श्रीराम.
<laughs> काल काय
दम लागला बाई तुमच्या परस्पर पळत पळत येऊस तर.
हा ना दम लागला, त्यामुळे सांगत असते जेवण केल्यावर फिरत जा, सकाळी उठून लवकर फिरत जा, ऐकतच नाही.
हा काय सांगते. ए उतार चला ए गाड्या बघ नाही
असं समस्या तर अठरा वर्षच लागलंय ह्यांना. तुम्ही सांगा कमेंट करून तीस वय ओलांडलं की काय काय होतं आजार. तर चला रोड पास करतोय आम्ही.
नाही चालू दे चालू द्या, इकडे गाड्या आल्या तर नाही युट्यूब चालू आहे आमचं.
<laughs> नको आणि मग आहे तेच आहे खरं का नाही रे? गाड्या येतात, हॉर्न देतात, तर रस्त्याने आम्ही चाललोयच आहे. वन टू ट्रिप करत चाललोय का ना शिवम? हा उषाताईने गाडी का नाही घेतली? उषाताई तुम्ही गाडी का नाही घेतली? दम लागल, पाय दुखतील. पोचलो आम्ही डान्स पैसे भेटलं का?
पोचलो पोचलो आम्ही आता कार्यक्रम मध्ये. आता शिक दहा पाच मिनिटात. भाभी बसली आहे खुर्ची तरी कमी आहे का बघा.
अगं इथं बस. भाभीच आहे, लांब ओळखू आली का नाही भाभी? बघा बरं.
भाभीचा टाळ्या वाजवते.
डान्स बघा.
पोराचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. किती छान नाटलेत बघितलं का? तिकडे तिकडे बघा पुरी कशी छान छान नाटलेत.
हा.
हे काय इथं हा पण मामीला अजून एकदा फोन करते, या म्हणते, स्वयंपाक नंतर करू.
नाही द्यायच्या मामी बघा.
टाळ्या वाजवायच्या आहेत आणि मुलांना प्रोत्साहित करायचं आहे.